नमस्कार, सकाळी सकाळी शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आत्ताच पाऊस बंद झालेला, इतक्यातच एक पाचच मिनटं झालं. आणि सगळी झाडाची फुलं, झाडाची पानं, आज तीन दिवस झालं आमच्यात काय सूर्यच उगवलेला नाही. आणि ह्या झाडाला फक्त फुलं येतील. आणि खाली कशी काय रांगोळ घातली, सगळं लाल लाल, सगळीकडे लालच झालेलं आहे. पाऊस यायला लागला आणि मी दूध रात्री धार काढली नाही, त्याच्यामुळं गाई खूप ओरडते. रात्री पावसाने मला धार काढायला नाही झालं, आता धार काढायला चालली. केवढ्याने गाई वराटी खायला नाही आता चिखलात पावसात खाया सगळं संपले, तिकडून शेतायला आणायला. पाऊस आल्यानंतर वातावरण भारी होत. स्वयंपाकाची कणिक मळून ठेवले, भाजी केले. सकाळी सकाळी पाऊस येत होता म्हणून, पण म्हणलं आता चला थोडा कमी झालाय, धार काढून घ्यावा. गाय खूपच वराटी आहे, गाईला काय सगळा चिक्कूल राहडा, लई मोठा वाहून पाऊस झाल्याशिवाय चिकूल हे होत नाही, असं म्हणजे जास्त जास्त राहाडा होतो खूपच. पाखरे वराट्यात, चिमण्या वराट्यात, कुणाची पिल्लं भिजली असत्यान, कुणाचं काय, कुणाची घरट मोडलं असन, त्याच्यामुळं सगळ्या चिमण्यांचा ह्यांचा ह्या झाडातनी ह्यातनी खूप चिमण्यांची घरटी होती, ती खूप सगळी मोडून ही गेली वाऱ्याने त्यांनी पार. थांबाय आली, नको वरडू. सकाळ सकाळ ते गाईचं कीर्तन माझ्या मागं जणू काय कीर्तन ऐकते असं काम आहे. चला, तवा नाही घासलेला, चपात्या लाटायच्या, भाजी झाली ग, भात करायचा आहे अजून, पण वरण केलंय भाजी.
हम्म? काय केली भाजी?
आता भात घालती, चपात्या लाटायच्या, थोडासा भात लावा म्हणलं तर भांडी घासती.
अं, ह्याला जिरा राईस.
हा बाई थोडं हे टाकती दूध होकी तवर कपडे सुकायला घालस तवर सगळी धुवून वाळाय टाकले आधी पाठदिशीने, कारण का काल परवाच्या धरणं कपडे वाळले नाही ती, काय करावा. आणि नवीन कपडे असले चिखलाचं घालायचं म्हणल्यावर तर पार वाटच लागायची, वाळायला नको <laughs> काय सोया नको.
हा.
पावसाळा असा सुरू झालाय की असं वाटायला लागलंय श्रावण महिन्यात लागला या, श्रावण महिन्यात पण एवढं ला लागून राहत नाही.
मग पप्पा बघ की तिकडून येणार, पाच सहा दिवस इथं थांबणार, लगेच पालखीला जायचं.
हा हा आता मग पालखीला तर जावंच लागणार की पप्पाला, त्यात काय वादच नाही.
का?
आणि आपण किती बोबाला म्हणलं तरी पप्पा काय घरी थांबणार नाही का?
पण लय वाईट होतं बघ की, माझं पप्पा संगटी बड्डे असतो, पप्पा पालखी तर मी इकडं.
अगं नाही, तुझा बड्डे ह्यावेळेस बड्डे होतोय.
कस काय?
हो नऊ तारखेला, कारण का प्रस्थान नाही पप्पा माघारी येतात मला वाटतं बड्डेला का नाही काय माहिती, शेवट शेवट पालखी पार ह्याच्यात जाते.
एकोणीस तारखेला प्रस्थान व्हायची आहे. पप्पा वाखरीला ह्याला थांबणार, मग येणार. नाही वाखरीला थांबवणार देणार ना जर बर्थडेच्या हात येत असलं.
काय बर्थडे झाला मग नेम आहे का ज्ञानेश्वरी?
अगं माझा आणि पप्पाचा कोरोनाच्या वेळेस बर्थडे सोबत झालता, त्याच्यावर माझा आणि पप्पाचा आधीच आधीपर्यंत बर्थडे सेलिब्रेट झाला नाही.
हम्म लय शहाणी असते काय येड्यासारखं उग.
स्पेशल स्पेशलच नाही.
हम्म
कोरोना ते एकदा झालता आणि पप्पा पालखीनं घरी आलता आणि लगेच महाबळेश्वरला कुठे खंडाळ्याला खंडाळ्याला गेलतो फिरायला.
हम्म तापुळ का प दापुळ काय म्हणतात की तिकडं तापुळ्याला.
हा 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 तिकडं तिकडं ह्याला पाचवीत होते तेव्हा मी.
असू दे बाई, काय करते आता, आपला सांडच घेऊन ये मावशीच्या घरनं. काय होतं या सांडशी धरा येत नाही नीट पाटील.
मला पण चहा प्यायचा.
चहा सगळ्यांनाच केलाय, आजी बापू तू.
मग त्यात मी इन्व्हॉल्वच होत नाही कारण की मी चहा पित नाही, त्यामुळे तुम्ही मला करतच नाही.
आता करायचं बाई एकदा, काय करते बापूंना गॅस भरून आणायला सांगावं लागेल, टिपकं कमी झाले.
कॉफी कर की. नको राहू दे.
आता राहून दे कॉफी, आता मी केलाय चहा. तर कसं आहे माहितीये का, सकाळ धरून तुम्ही बघताय काय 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 करताय, काय काय केलंय. तरी अजून चपात्या लाटा झालेल्या आहेत. पावसाचं ना माझं नाही हातपाय कामातनं जातात, का कोणास ठाऊक लय दुखतात. आबाळण हे आल्यावर मला काय जमतच नाही काम, बोट ही दुखतात अशी सारे.
भूमी आपण ह्या उन्हाळ्यात फिरायलाच गेलो नाही अगं.
आता कुठं जाते फिरायला?
आणि बघ की वॉटर टँकला सुद्धा गेलो नाही.
सारखंच फिरायला जायचं असतं का? कबशाही घेते चल गाणं घेऊन पाठदिशीने ती ही घासून काढायचंय, घासावं लागेल चपात्या लाटायला. तर भात भाताची शिट्टी होईन एक लगेच, तर कुकरला भात लावती आणि भांडी घासून घेती.
कुकरमध्ये बघ काय येतं आहे की.
काय नाही, डाळ शिजवलेली होती कुकरमध्ये. हो चुलीवरती तर कसली भांडी काळी व्हायला लागली. तवा आणि कढई म्हणलं की आलं टाकायचं राहिलंय चहात. गरमा गरम असलं वातावरण आणि त्यात चहा, नादच खुळा.
आला तर चहा पावसात. हो तरी
अरे देवा, आलं संपलं या. कुठे आहे दुसरं कारखाना भवानीनगरला न्यावं लागतं.
असेल बघ शोरूमला कोणीतरी लावा केला का बाबा. असं आता आपलं काय व्हायचं, दूध घालायला मी ते जाणार नाही होते.
काय नाही आता अण्णाला म्हणावं दूध घालून ये दाद्या, हवा भरून. पंप होता ना काकाचा, का नेऊन दिला?
नेऊन दिलं.
नेऊन दिला होय. सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार सगळ्यांना.
चहा होता आला.
काय झालंय माहितीये का, ह्या चिकचिकीचं पावसाचं दुसरी काय काम सुसाना. दोन तीन दिवस झालं सांडगे घातले नाही तर कुठं वाळाय घालायचं काय करायचं म्हणून. पण आज जर वाळ सांडलं म्हणजे हडाकलं, थोडंफार ऊन पडलं तर आज सांडगे घालायचे आहेत. दोघे राहिलेल्यांच्या ऑर्डरी सगळ्यांच्या सोमवारी टाकते बरं का. व सॉरी, काय झालंय दोन तीन दिवस झालं पाऊस काय उघडा नाही, कुरिअरला जायला सुद्धा कसं जायचं, पाऊसच बंद नाही, कसाच बंद नाही.
मग कुरिअरला पण हा कसलाच बंद झाला नाही.
काल तर मम्मी एकदा सुद्धा थोड्या वेळ सुद्धा बंद नव्हतं.
तसल्या पावसानं ह्याच्यात बाहेरचं काम नाही, गुरांचं करावं लागत होतं. आणि मग जायला कसं मस्त मी नाना गेलो असतो किंवा बापू मी गेलो असतो, पण जायला पावसात जावं लागलं असतं, येताना पावसात ते कुरिअर न्यायचे कसे गाडीवर आणि हे सगळं पंचायत. म्हणून सगळ्यांचे आज उद्या उघडलंच, सोमवारी सगळ्यांचे कुरिअर राहिलेल्यांचे टाकते, कुणी राग मानू नका, सगळ्यांनी समजून घ्या. सगळीकडे पाऊस आहे त्याच्यामुळं थोडंसं मागं मागं होईल कुरिअर टाकायला, यायला पोहोचायला होईल थोडा लेट लागल, पण कुणी नाराज होऊ नका. होय ज्ञानेश्वरी,
हम्म.
सगळ्यांची कुरिअर टायमिंगला पोहोचणार. फक्त एक काय होतंय, लय आडमार्गी असणारांचं किंवा कुरिअरने टाकलेलं परत न माघारी येतंय, परत न पोस्टाने टाकावं लागतंय, डबल डबल कुठाना होतोय मला त्याच्या.
पण तिथं जवळ जवळ ऑफिस असल्यावर घ्यायचं.
आणि जवळ काय काय एक दोघी जणींची ऑफिसला कुरिअर घेऊन जाऊन दोन चार दिवस झाले का आठ दिवस झाले, एक दोघी जणी आहेत त्या, पण त्यांनी काय नेलं नाही, का म्हणून नेणार काय माहिती. त्यांना घरपोच सेवा पाहिजे, घरी आणून द्या म्हणतात. आणि ती सेवा काय त्यांची तिथपर्यंत नाही, ती त्यांच्या त्या अलीकडंच आहे एक पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती. पण त्या काय नाही नाही त्या दोघी जणींचं आहे, त्या दोघी एक जणीचा लसूण आहे आणि एक जणीचं लोणचं आणि एक लसूण आहे. पण आता काय करावं, एक दोन वेळा तर रिटर्न आलं, दोन वेळा टाकलं, आता जर तिसुंदा रिटर्न आलं तर पोस्टाने टाकावं लागेल, तर किती लेट होईल सांगा तुम्हीच. हम्म? असं.